16 डिसेंबर रोजी आदर्श ग्राम खीरगव्हाण समशेरपूर येथे अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी यांचा अंजनगाव दौरा झाला असता सर्वप्रथम आदर्श ग्राम खीरगव्हाण येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वनराई उद्यानाला भेट दिली. उद्यानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पंडा यांनी सर्व वृक्ष लागवडीची पाहणी करून अतिशय चांगला उपक्रम मनरेगामधून खीरगव्हाण ग्रामपंचायतीने राबविला आहे. असेच उपक्रम जिल्ह्याभर राबवावे असे आदेश त्यांनी पारित केले. तसेच आदर्श ग्राम खीरगव्हाणची पाहणी केली. त्यामध्ये घरकुल तसेच गावातील 100% नळ जोडणी झालेली आहे का, सर्वांना पुरेपूर पाणी वापरासाठी तसेच पिण्यासाठी मिळते का, लसीकरण 100% झाले आहे का, या सर्व बाबींची त्यांनी पाहणी केली. तसेच अंगणवाडी शाळा कचरा व्यवस्थापन, ग्रामपंचायत भवन, व्यायामशाळा, जलव्यवस्थापन या सर्वांची पाहणी केली. तसेच उत्कृष्ट कार्य आदर्श ग्राम खीरगव्हाण ग्रामपंचायतीने केले असे कौतुकास्पद उद्गार मुख्य कार्यकारी अधिकारी पंडा यांनी त्यांच्या बोलण्यातून काढले. खूप कमी लोकसंख्येचे गाव असूनही निधी अपुरा असतानाही आपण 3 वर्षाच्या कालावधीमध्ये भरपूर अशा योजना आपल्या गावांमध्ये कार्यान्वित केल्या. त्याबद्दल सरपंच पुरुषोत्तम घोगरे तसेच ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, रोजगार सेवक, जलसेवक या सर्वांचे तोंड भरून कौतुक केले. त्याप्रसंगी उपस्थित मान्यवर मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांचे स्वागत गावातील सरपंच पुरुषोत्तम घोगरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी यांचे स्वागत पोलीस पाटील राजेश घोगरे तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांचे स्वागत ग्रामसेविका मंगला साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित अंजनगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी गवई, सरपंच पुरुषोत्तम घोगरे, ग्रामसेविका मंगला सोळंके, पोलीस पाटील राजेश घोगरे, मुख्याध्यापक शंकर राठोड, शिक्षक प्रमोद दयालकर, अंगणवाडी सेविका प्रतिभा घोगरे, बजरंग पाटील घोगरे, अजय बाविस्कर, पूर्णा वानखडे तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.